नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांना राज्याची झेड प्लस सुरक्षा असतानाही केंद्र सरकारकडून शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा देण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र सुरक्षा वाढवण्याच्या बाबतीतला निर्णय हा केवळ शरद पवार यांच्या बाबतीतच घेण्यात आला आहे असं नाही, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या सुरक्षेमध्येही वाढ करण्यात आली आहे. पंतप्रधानांना ज्या प्रकारची सुरक्षा असते अगदी त्याच प्रकारची सुरक्षा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना देण्यात येणार आहे. नेमकी कोणती आहे ही सुरक्षा, पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. केंद्र सरकारकडून नुकतीच काही व्ही I P आणि व्ही व्ही I P व्यक्तींच्या सुरक्षेबाबत नवीन निर्णय घेण्यात आले. यामध्ये शरद पवार यांना झेड प्लस तर मोहन भागवत यांना ए एस एल सुरक्षा पुरवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. झेड प्लस सुरक्षा ही अतिमहत्त्वाच्या व्यक्तींना दिली जाणारी सुरक्षा असून यामध्ये तीन प्रकार असतात. पहिला झेड प्लस, दुसरा Z plus N S G cover आणि तिसरा Z plus with A S L cover. या तिन्हीमध्ये काय फरक असतो, तर शरद पवार यांना देऊ केलेल्या सुरक्षेमध्ये एकूण छत्तीस जवानांचा ताफा असतो. यात काही जवान हे एन एस जी तर काही जवान हे सी आर पी एफ आणि सी आर एस एफचे असतात, तर काही राज्य पोलीस दलातील जवान असतात. शरद पवार यांना देण्यात आलेल्या झेड प्लस सुरक्षेपेक्षाही Z plus A S L cover security ही मोहन भागवतांना दिली गेलेली सुरक्षा नेमकी कशी असते पाहूयात. Z plus with A S L cover security he V V I P दर्जाच्या व्यक्तींना दिली जाते. ए एस एल म्हणजे ॲडव्हान्स सिक्युरिटी लायसन. ही सुरक्षा पंतप्रधानांना पुरवल्या जाणाऱ्या एस पी जी सुरक्षा कव्हरच्या सारखीच असते. यात जवान केवळ सुरक्षा दिलेल्या व्यक्तींसोबत राहत नाहीत, तर हे व्यक्तीच्या ठिकाणी जाणार असतील त्या ठिकाणी देखील हे जवान जाऊन सुरक्षेचा आढावा घेतात. स्थानिक पोलिसांकडून त्या ठिकाणच्या आणि सुरक्षेचा ताबा घेतला जातो. व्ही व्ही I P यांच्या येण्या जाण्याच्या मार्गाच्या इमर्जन्सी एक्झिटचा देखील अभ्यास केला जातो. येण्या जाण्याच्या मार्गावर दुतर्फा जवान आणि साध्या वेशातील सुरक्षा रक्षक देखील तैनात असतात. याबरोबरच सुरक्षित आय बीचा समावेश देखील यामध्ये असतो. ही सुरक्षा केवळ मोजक्याच लोकांना दिली जाते. अशीच सुरक्षा गृहमंत्र्यांना देखील देण्यात आली आहे. दरम्यान मोहन भागवत यांना ए एस एल दर्जाची सुरक्षा दिली गेल्यानं आता मोहन भागवतांना एवढ्या सुरक्षेची गरज आहे का असा सवाल उपस्थित झाला असून आपल्याला नेमका कोणापासून धोका आहे हे आधी केंद्र सरकारनं सांगावं, मगच आपण झेड प्लस सुरक्षा स्वीकारू अशी भूमिका शरद पवार यांनी घेतली आहे. दरम्यान केंद्र सरकारने देऊ केलेली झेड प्लस सुरक्षा आता शरद पवार स्वीकारणार का याकडेच संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.